आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. काल कोडोली येथे सिद्धेश्वर तरुण मंडळ चावडी भाग यांनी खास महिलांसाठी होम मिनिस्टर तर लहान मुलींसाठी विविध कार्यक्रम आयोजित केले होते. या कार्यक्रमासाठी खेबवडे येथील निवेदक विवेक मिठारी व त्यांची टीम यांनी मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पाडला. या कार्यक्रमामध्ये मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मिठारी यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. तसेच संभाजी चव्हाण यांच्या हस्ते सत्कार घेतला. या कार्यक्रमामध्ये विविध खेळांचे आयोजन केले होते. या ठिकाणी बॉल पास करणे, तळ्यात मळ्यात रिंग अडकवणे, फुगा फोडणे, दोरी उडी, स्ट्रॉ डोक्यात घालणे, संगीत खुर्ची, दोऱ्याचा रील संपवणे, कपाळावरती बिस्किट ठेवून खाणे व रॅम्प वॉक, उखाणे घेणे, प्राण्यांचा आवाज काढणे, गाणी म्हणणे असे विविध मनोरंजनात्मक खेळ घेऊन जवळजवळ 3.5 तास महिलांचे मनोरंजन केले. या कार्यक्रमामुळे चावडी भागातील महिलांना अतिशय आनंद वाटला. तसेच मंडळांनी असेच वेगवेगळे कार्यक्रम घ्यावेत अशी प्रतिक्रिया देखील महिलांनी दिली. या कार्यक्रमामध्ये यशस्वी झालेल्या महिलांना विविध बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. यशस्वी महिलांची नावे खालीलप्रमाणे: प्रथम क्रमांक गायत्री दत्तात्रय गुरव मिक्सर, द्वितीय क्रमांक भाग्यश्री भारत पाटील कुकर, तिसरा क्रमांक नेहा शिवप्रसाद कायंगडे इडली पात्र, चौथा क्रमांक अंजना हंबीरराव कायंगडे टिफिन बॉक्स, पाचवा क्रमांक स्मिता कुणाल कळंत्रे पितळी तांब्या, सहावा क्रमांक सुवर्णा विष्णू कायंगडे भांडी ठेवण्याचे बास्केट, सातवा क्रमांक सोनाली आकाश माळी कपसेट, आठवा क्रमांक प्राजक्ता योगेश माळी डोसा तवा, नववा क्रमांक गायत्री संदीप घाडगे आरतीपाट, दहावा क्रमांक रुपाली शरद मुदगल स्टील डबा. तसेच लहान मुलींमध्ये प्रथम क्रमांक तनिष्का सुनील चव्हाण स्कूल बॅग, दुसरा क्रमांक साक्षी संजय पाटील कंपास, तिसरा क्रमांक स्वामिनी दत्तात्रय गुरव टिफिन बॉक्स. या कार्यक्रमामध्ये जवळजवळ 350च्या वरती महिला सहभागी झाल्या होत्या. या कार्यक्रमाचे नियोजन मंडळाचे अध्यक्ष सागर चव्हाण, उपाध्यक्ष पृथ्वीराज मगदूम, खजिनदार विराज पाटील, पृथ्वीराज पाटील तसेच मंडळाचे सर्व कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक संभाजी चव्हाण, विलास पाटील यांनी केले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शीतल कांबळे व आभार प्रदर्शन शिवलिंग कळंत्रे यांनी मांडले.
अरे अमावस्येला घरात लपला, घराची लावली कडी. अरे अमावस्येला घरात लपला, घराची लावली कडी.
प्रबोधन करत असतात. ते प्रबोधन करत असताना एक कविता नेहमी सांगत असतात. ती कविता सादर करतो आणि मी पुढे जातो. कविता अशी आहे, ज्ञानेश्वर महाराज हा वहिनी.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी.
1, 2, जोरदार टाळ्या वहिनी. 0, 1, 0,
आजा आजा जिंदे शामी आने के
0, 0.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात.
लोटाने मारली उडी.
राजा मदन हसतोय कसा की जीव माझा भुलला ग. मला की जीव माझा भुलला ग, लाज आडवी येते मला ग.
या एकांताचा तुला इशारा कळला ग. आणि नको लाजू, लाज मध्ये नको भिजू.
हित नको तिथं.
आता टिकलीला न हात लावता ज्या ज्या वहिनींच्या जवळ तुम्ही उभं राहिलेला तिथे
नको लाजू, लाज मध्ये नको भिजू.
हित नको तिथं जाऊ, आडोशाला उभं राहू. बघत्यात.
एक लाजरा साजरा मुकडा चंद्रवाणी फुलला ग.
10, 9. पण मध्येच कुठून आजीला कुठली अक्कल करू म्हणे लिंग चाचणी, लढवली तिने शक्कल. मग बापाने माझ्या तिला शब्द नाही मोडला, गर्भात सकट मायचा जीव तपासायला लागला. पण कुणास ठाऊक चुकली मशीन.
ओ मनी माय ओ बबल्या कसा केसावर फुगे वर फुगे केसावर फुगे. ओ मनी माय ओ बबल्या कसा केसावर फुगे. शेती नाही बाडी.
0 दुसरी संधी.
महिलांचं सुरुवातीला स्वागत करते. आज मोठ्या प्रचंड संख्येने महिलांनी आम्हाला खरं तर प्रतिसाद दिला आणि त्याबरोबर सिद्धेश्वर तरुण मंडळाचंही, त्यांच्या सदस्यांचं, ज्यांनी हा कार्यक्रमाची आखणी केलेली आहे त्या सर्व सदस्यांचं अभिनंदन करते. खरं तर विवेक मिठारी साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम घेतला. शेवटपर्यंत महिला खेळाशी खिळून राहिल्या. आम्हाला तरी वाटत होतं आता पुढचा गेम कोणता, पुढचा गेम कोणता. आम्ही कधी उड्या मारलेल्या नाही, त्याच आवडीजवळ मारल्या.
सर्वांचं अभिनंदन. असंच सिद्धेश्वर तरुण मंडळाला म्हणेन की मी तुम्ही जे हे दरवर्षी आम्हाला महिलांना व्यासपीठच एक निर्माण करून दिले त्याबद्दल सर्व तरुण मंडळांचं, सर्व सदस्यांचं परत एकदा अभिनंदन करते. जय.
नाही, कारण आता जे बघितलं तर महिलांच्यासाठी एवढं काय काय बाहेर घटना घडत असताना किंवा त्यांच्यावर एवढे अत्याचार होत असताना त्यातनं एवढं त्यांना सन्मान देऊन त्यांना इथं पुढे घेऊन तुम्ही सुद्धा तेवढंच महत्त्वाचे आहेत हे आज या कार्यक्रमामार्फत दाखवलं. आणि तुम्ही जर मनात घेतलं तर तुम्ही त्या यशापर्यंत पोहोचू शकताय जिथं मनात ठेवले तर तुम्ही. आणि त्याला प्रोत्साहन देण्यासाठी मिठारी सरांनी त्यांना इतकं उत्स्फूर्त केलं, कारण जे स्टार्ट कार्यक्रम झाल्यापासून.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.